हॅलो, नमस्कार. मी गौरी, Gauri's Mejwaniमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण भेंडीची भाजी बनवणार आहोत, पण ही भेंडीची भाजी आपण फक्त लसूण आणि मिरचीचा वापर करून बनवणार आहोत. मुलांना टिफिनसाठी किंवा ऑफिसच्या डब्यासाठी ही एकदम साधी, सोपी आणि सिंपल रेसिपी आहे. जास्त मसाले आपल्याला वापरायची इथं गरज नाही आहे, पण तरीही ह्या भेंडीला चव खूप छान असते. तर आता एका पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. तर आता तेल गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये मी मोहरी टाकत आहे. मोहरी चांगली तडतडली की आपण ह्याच्यामध्ये लगेच जिरे टाकणार आहोत. तर आता मोहरी तडतडली आहे, मी जिरे टाकते. आता जिरे टाकल्याबरोबर आता लगेच आपल्याला लसूण आणि मिरचीचा एक ठेचा बनवायचा आहे आणि तो ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. इथं पाच ते सात लसणाच्या पाकळ्या आणि दोन मिरची मी घेतली होती आणि ती व्यवस्थित बारीक करून मी टाकली आहे याच्यामध्ये. आता मिरची आणि लसणाचा ठेचा भाजल्यानंतर लगेच आपल्याला बारीक चिरलेली भेंडी याच्यामध्ये टाकायची आहे. भेंडी टाकल्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये चमचाभर हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर हे पुन्हा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता ही भेंडी अशाच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायची आहे. ह्याच्यावरती झाकण झाकायचं नाही, झाकण झाकलं तर भेंडी चिकट होते, त्यामुळे असंच आपल्याला ही भेंडी चांगली परतवून घ्यायची आहे. आणि भेंडी पूर्णपणे भाजल्याशिवाय आपल्याला मीठ टाकायचं नाही. आपण लगेच मीठ टाकलं तर चिकट भेंडी होते. सगळ्यात शेवटी आपण मीठ टाकणार आहोत. पाच ते सहा मिनटं आपल्याला ही भेंडी परतवायची आहे आणि मग आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता पाच ते सहा मिनटं मी परतवली आहे, भेंडी भाजली गेली आहे, तर ह्याच्यामध्ये मी आता मीठ टाकलं आहे. आता मीठ टाकल्यानंतर आपल्याला अजून एक ते दोन मिनटं ही भेंडी व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. आता एक ते दोन मिनिट परतवल्यानंतर इथं अर्धा लिंबू पिळायचा आहे. लिंबू पिळल्यामुळे भेंडीला चव खूप छान लागते. जर तुम्हाला लिंबू पिळायचा नसेल तर तुम्ही आमचूर पावडरही टाकू शकता. तेही टाकल्यानंतर भेंडीची भाजी खूप छान लागते. आता लिंबू पिळल्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला एक मिनिटभर परतवायचं आहे. भेंडी आधी शिजलेलीच होती, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ भेंडी शिजवायची गरज नाहीये. तर सकाळच्या वेळी घाई गडबडीच्या वेळी तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या मुलांच्या टिफिनला किंवा ऑफिसला जाणाऱ्यांसाठी अशा पद्धतीने भेंडी बनवून देऊ शकता. भेंडी चिकट न होण्यासाठी त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं नाहीये आणि त्याचबरोबर भेंडी पूर्णपणे भाजत नाही म्हणजे शिजत नाही तोपर्यंत आपल्याला मीठ टाकायचं नाही.
जर तुम्ही ह्या दोन टिप्स लक्षात ठेवल्या तर तुमची ही भेंडीची भाजी अगदी सुटसुटीत होईल, ती चिकट होणार नाही. तर आजची ही साधी, सिंपल आणि सोपी भेंडीची भाजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि त्याचबरोबर रेसिपी जर आवडली असेल तर फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.